Sat Vision अर्थात तुमच्या पिकाची आरोग्य पत्रिका या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आहे या चॅनलचा होस्ट Abhay Kulkarni. या चॅनलबद्दलची थोडीफार माहिती ही अबाउट सेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळेलच, परंतु ह्या अबाउट सेक्शनच्या काही मर्यादा असतात. 1000 शब्दांच्या वरती आपण जास्त लिहू शकत नाही, त्यामुळे हे थोडंसं प्रास्ताविक करतो. चॅनलची पूर्ण ओळख करून घेण्याच्या आधी या चॅनलचं नाव, त्याची टॅगलाईन याची आपण सुरुवातीला माहिती करून घेऊयात. आता चॅनलचं नाव आहे Sat Vision. तर याच्यामध्ये सॅटचा अर्थ आहे सॅटेलाइट, म्हणजे जो उपग्रह जो आकाशात सोडला जातो आणि त्या उपग्रहाद्वारे जे EO म्हणजे पृथ्वीचं निरीक्षण केलं जातं आणि त्याप्रमाणे जे फोटो काढले जातात त्याच्यामध्ये एक रिमोट सेन्सिंग नावाचे तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे. तर या रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण आपल्या पिकाची आरोग्य पत्रिका बनवणार आहोत. रिमोट कंट्रोल हा शब्द आपल्या सर्वांना माहित, हा आपल्या बऱ्याचदा कानावरून देखील गेलेला आहे आणि आपल्या घरातल्या टीव्हीसाठी आपण तो वापरलेला देखील आहे. पण रिमोट सेन्सिंग म्हणजे काय? तर जसं रिमोट कंट्रोल म्हणजे प्रत्यक्ष त्या वस्तूला स्पर्श न करता ते कंट्रोल करणे, त्याप्रमाणे रिमोट सेन्सिंग म्हणजे प्रत्यक्ष त्या वस्तूला स्पर्श न करता त्याबद्दल जाणून घेणे. आपल्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपल्या पिकाची आरोग्य स्थिती ही पिकाला प्रत्यक्ष स्पर्श न करता आपल्याला जर जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी हे जे असे उपग्रह आकाशात सोडलेले आहेत त्यांचा योग्यरित्या वापर करून आपण हे साध्य करू शकतो. त्यासाठी आपण एक छोटासा व्हिडिओ बघूयात, जेणेकरून हे आपल्याला कसे साध्य करता येते ते कळेल. हा एक EO सॅटेलाईट म्हणजे अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाईट पृथ्वीभोवती फिरतो आहे आणि फिरता फिरता पृथ्वीच्या पृष्ठभागाचे फोटो घेतोय. या तंत्रज्ञानालाच रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञान असे म्हणतात. आता आपण इथे पाहिले असेल की तो जे फोटो घेतो आहे ते लाल ते निळा ह्या रंगांमध्ये ते घेतो आहे, परंतु या व्यतिरिक्त जे रंग किंवा जे कलर बँड्स मानवी डोळ्यांना दिसू शकत नाहीत अशा रंगांमध्ये देखील फोटो घेतले जातात आणि ते फोटो नंतर परत ग्राउंड स्टेशनला पाठवले जातात आणि मग तिथे ते प्रोसेस करून सर्व जगाला उपलब्ध करून दिले जातात. आणि हेच फोटो प्रोसेस करून नंतर मग आपण निरनिराळ्या त्याच्या पद्धतीने विश्लेषण करू शकतो. तर ही एक साधारणतः रूढ पद्धत आहे रिमोट सेन्सिंग द्वारा कॅप्चर केलेल्या फोटोग्राफची प्रोसेस करण्याची.
आणि इथं आपण हेही बघितलं असेल की एक ठराविक कालावधीनंतर तो उपग्रह त्याच ठिकाणी येतो, म्हणजे ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. उदाहरणार्थ हा जो सॅटेलाईट उपग्रह आपण वापरणार आहोत हा सुमारे 5 दिवसानंतर त्याच ठिकाणी येतो. आता आपण हे पाहूयात की याचा उपयोग करून घेऊ शकेल असा लाभधारक वर्ग कोण आहे, नेमका जास्त याचा जास्तीत जास्त फायदा त्यांच्या पिकाची आरोग्य पत्रिका तयार करण्यासाठी म्हणा किंवा पिकाचे प्रगती पुस्तक तयार करण्यासाठी याचा उपयोग कोण चांगल्या प्रकारे करून घेऊ शकेल हे आपण आता पाहूयात. अर्थातच समग्र शेतकरी वर्ग, विशेषतः प्रगतिशील शेतकरी, शेतकरी कंपन्या, त्याचे संस्थापक संचालक यांना जर त्यांच्या त्या सभासदांच्या पिकाची स्थिती कशी आहे हे जर त्या संचालक मंडळाला पाहायचं असेल तर त्यांना हे अत्यंत उपयोगी पडू शकतो. आणि सामान्यातला सामान्य शेतकरी अत्यंत सोप्या पद्धतीने याचा कसा उपयोग करून घेऊ शकेल याची संपूर्ण माहिती त्यांना माझे सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर मिळू शकेल. याच्यातला दुसरा एक वर्ग असा आहे की जो नोकरी व्यवसायानिमित्त शहरात स्थायिक झालेला आहे. हा जो वर्ग आहे याच्याकडे बऱ्यापैकी इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे. त्यांच्याकडे कॉम्प्युटर्स आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये कॉम्प्युटर्स आहेत, त्यांच्याकडे इंटरनेट कनेक्शन आहे, त्यांना इतरांपेक्षा जास्त एक्सपोजर काही ना काही कारणाने मिळालेलं आहे आणि त्यांची गावाकडे देखील शेती आहे आणि गावाकडची त्यांची शेती ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीने करतायत. एकतर त्यांचे भाऊबंद करत असतील किंवा त्यांनी ती कोणाला कसायला दिली असेल किंवा अन्य कोणत्या प्रकारे. तर शहरांमध्ये बसून त्यांना गावातल्या पिकाची स्थिती कशी आहे याची आकडेवारीनिशी माहिती मिळू शकते. तिसरा वर्ग यातला आहे की जे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत किंवा व्हिलेज फंक्शनरीज आहेत, ते गाव, मंडल व तालुका स्तरावरील अधिकारी व कर्मचारी तथा लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते हा एक महत्त्वाचा घटक याच्यामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की कृषी खातं, महसूल खातं आणि ग्रामविकास खातं यांचे गाव स्तरावरती अधिकारी व गावाचा सगळा कारभार पाहत असतात. त्याचप्रमाणे लोकनियुक्त ग्रामपंचायतींमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी असतात, सरपंच, उपसरपंच, बाकीचे आणि बाकीचे कार्यकर्ते देखील विविध पक्षांचे म्हणा किंवा सामाजिक संघटनांचे म्हणा हे पाहत असतात. त्यांना जर या पद्धतीने काम करायचं असेल आणि कुठल्या प्रकारे डाटा अवेलेबल किंवा नकाशे उपलब्ध करून घ्यायचे असतील तर त्यांना या पद्धतीने नकाशे उपलब्ध होऊ शकतात.
हा चौथा घटक देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे विद्यार्थी वर्ग. विशेषतः ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेणारा इंजिनिअरिंग व डिप्लोमा धारक प्रशिक्षित व शिक्षण घेणारे विद्यार्थी विद्यार्थिनी. आता हे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ग्रामीण भागात शिक्षण घेत असतात इंजिनिअरिंगचं किंवा डिप्लोमाचं, ही कोण असतात? तर यातली बहुसंख्येने ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. आणि या शेतकऱ्यांच्या मुलांनी त्यांच्या शेतकरी आई वडिलांसाठी किंवा त्यांच्या शेतीसाठी म्हणून जर त्यांच्या कॉलेजमध्ये उपलब्ध असलेली कॉम्प्युटरची लॅब वापरली, अर्थात त्यांना लॅब फक्त आठवड्यातून एकदा वापरायची, तरी देखील ते त्यांच्या कॉम्प्युटरच्या लॅबमध्ये बसून त्यांच्या शेतीसाठी म्हणून हे सगळं त्यांच्या त्यांच्या शेताचे प्रगती पुस्तक किंवा आरोग्य पत्रिका हे तयार करू शकतात आणि त्याप्रमाणे ते आपल्या गावातील वडिलांना उपलब्ध करून देऊ शकतात. आता हे सगळं मी का करावं, यात माझा फायदा काय, किंवा यातून आपण म्हणतो त्याप्रमाणे अचिव्हमेंट्स काय आहेत, किंवा सगळ्याची आउटकम्स काय आहेत, हे आता आपण पाहूयात. तर हा आपला इंट्रोडक्टरी व्हिडिओ होता. याच्यामध्ये आपण उपग्रहाची कार्यपद्धती कशा प्रकारे चालते हे अत्यंत प्राथमिकपणे किंवा थोडक्यात समजून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे या सगळ्याचा टार्गेट ग्रुप ज्याला म्हणतात की बेनिफिशरी, यातून कुणाला फायदा होऊ शकतो किंवा याचे लाभधारक कोण, हे देखील आपण नमूद केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यांना या फायदा सिस्टीमचा फायदा करून घ्यायचा असेल त्यांना नेमका काय फायदा होऊ शकतो हे देखील आपण थोडक्यात बघितलेलं आहे.
याच्या पुढील व्हिडिओमध्ये मी काही स्क्रीनशॉट सादर करणार आहे. हे स्क्रीनशॉट बघितल्यानंतर आपल्याला एकंदरीत कल्पना येईल की कुठल्या पद्धतीने आपल्याला नकाशे उपलब्ध होऊ शकतात आणि त्याचा आपल्याला नेमका गाव पातळीवरती म्हणा किंवा आपल्या शेतासाठी म्हणा किंवा आपल्या शेतातील उभ्या पिकासाठी म्हणा नेमका कसा फायदा होऊ शकतो ह्याची एक आपल्याला कल्पना येईल. हे दोन्ही व्हिडिओ मी एकदमच अपलोड करणार आहे, परंतु त्याच्या पुढील व्हिडिओपासून मात्र आपण थेट प्रत्यक्ष कामाला सुरुवात करणार आहोत आणि जे आपल्याला साध्य करायचे आहे ते नेमकेपणाने कसे करायचे एवढे सांगणार आहोत. जास्त तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामध्ये भर देण्यात येणार नाही, परंतु थेट कामाला कसे लागायचे आणि मला जे साध्य करायचे आहे ते कसे साध्य करायचे हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे की कृपया आपण माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब व्हा, जेणेकरून पुढील व्हिडिओ जसे अपलोड होत राहतील त्याप्रमाणे आपल्याला त्याची पूर्वसूचना मिळत जाईल. धन्यवाद.